अकोला मूर्तिजापूर कॉर्पोरेट क्षेत्रातील भांडवलदारांना 14 लाख कोटीची कर्जमाफी देण्याच्या वेळी चुप्पी साधणाऱ्या पण शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू नये याकरिता शेतकरी विरोधी रिझर्व्ह बँकेने जारी केलेल्या नवीन मार्गदर्शक सूचना व अटी याचा शेतकरी मंडळींनी निषेध व्यक्त केला. शेतकरी विरोधी धोरणात बदल करा, अन्यथा 1 मे पासून भर उन्हात मुख्य रस्त्यावर शेतकरी मुलाबाळांसह आंदोलन करतील, असा इशाराही यावेळी दिला. निसर्गाची अवकृपा, सरकारचे आयात निर्यात व आर्थिक धोरण, नुकसान झाल्यावर नुकसान भरपाईसाठी मिळत नसलेला पीक विमा, शेतकऱ्याला हमीभावापेक्षा कमी मिळत असलेल्या उत्पादनाला बाजारभाव, कीड, रोग व वन्य प्राणी यांच्यामुळे होत असलेले पिकांचे नुकसान, कृषी निविष्ठेचे वाढलेले बाजार आदी कारणामुळे शेती व्यवसाय डबघाईस येऊन तोट्याचा झाला आहे. त्यामुळे शेतकरी पीक कर्ज व शेती विकासासाठी काढलेले कर्ज भरू शकत नाही. 75% शेतकरी सरकारी निधीमुळे थकबाकीदार झाला आहे. त्यामुळे कर्जमाफी अत्यावश्यक बाब आहे. शेती हे रोजगार निर्मितीचे केंद्र असून आजही 55 ते 60% जनतेला शेती रोजगार देत आहे. कॉर्पोरेट क्षेत्रच फक्त रोजगार निर्मितीचे केंद्र नसून सर्वात मोठे रोजगार निर्मितीचे केंद्र शेती असूनही शासनाला शेतकऱ्यांपेक्षा कुंभमेळा हा महत्त्वाचा वाटत आहे. रिझर्व्ह बँक शेतकऱ्यांच्या मूलभूत समस्येकडे डोळेझाक करीत असून कॉर्पोरेट क्षेत्रातल्या भांडवलदारांना कर्जमाफी देताना वेगळा नियम व शेती कर्जमाफीसाठी वेगळा नियम लावत आहे. याचा प्रगती शेतकरी मंडळाच्या वतीने मूर्तिजापुरात निषेध करण्यात आला. यावेळी प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखडे, स्वाभिमानीचे कैलास साबळे, जनमंचचे प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, मुन्ना नाईक नवरे, नंदकिशोर बबानिया, श्रीकांत वानखडे, आंतरभारतीचे प्रमोद राजंदेकर यांच्यासह परिसरातील शेकडो शेतकऱ्यांनी मूर्तिजापूर तहसील कार्यालयासमोर घोषणा देऊन रिझर्व्ह बँकेचा निषेध केला. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
काय सांगाल, आज तुम्ही ज्या प्रकारे निवेदन दिलेलं आहे शेतकऱ्यांच्या हितार्थ, काय नेमका याच्यामागचं?
आज आम्ही तहसील कार्यालयात याच्या आलो की बाकी मूर्तिजापूर तालुक्यातील चार मंडळांना अतिवृष्टीच्या मदतीतून वगळण्यात आला आहे आणि चार मंडळाला मदत भेटली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे गव्हर्नमेंटला बा की तुम्ही मदत देताना या चार मंडळाला त्याच्यासोबतच मदत द्या. यासाठी आम्ही आज मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व गावातील, म्हणजे वगळलेल्या गावातील प्रत्येक गावातील शेतकरी आज इथं निवेदन द्यासाठी आला आहे व त्याच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलं आहे. जर समजा शासनानं आमच्या या निवेदनाची दखल जर घेतली नाही, आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी झाली की कालच रिझर्व्ह बँकेने एक असं एक हे परिपत्रक काढलं आहे की बा शेतकऱ्याची कर्जमाफी करत असताना त्या नियमात बा आता शेतकऱ्याला कर्जमाफी देता येणार नाही. म्हणजे आम्ही असं म्हणणार रिझर्व्ह बँकेला बा की तुम्ही 140 लाख करोडची 14 लाख करोडची तुम्ही कॉर्पोरेट क्षेत्राला कर्जमाफी केली आणि शेतकऱ्याला 25-30 हजार कोटी कर्जमाफी सर तुम्ही आता नियम दाखवून आले. म्हणून आम्ही सर्वात पहिले आम्ही या रिझर्व्ह बँकेचा निषेध करतो की बा तुम्ही एकीकडे कॉर्पोरेट क्षेत्राला झुकतं माप देऊन राहिले आणि शेतकऱ्याला तुम्ही म्हणता की आम्ही कर्जमाफी द्यायची नाही. यानंतर आमचं असं म्हणणं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला की बा 26 तारखेच्या अधिवेशनात शेवटच्या दिवशी जर अतिवृष्टीची मदत, कर्जमाफी, हमीभावाचा कायदा ह्या गोष्टी जर त्यांना पार पाडल्या नाही तर आम्ही महाराष्ट्र दिनी 1 तारखेला मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व गावातील शेतकरी नॅशनल हायवे आपला सोनोरी पासून तर आसरा फाट्यापर्यंत या सर्व फाट्यावर आम्ही 1 तारखेला सर्व शेतकरी 10 वाजता कडकडत्या उन्हात असं आंदोलन करणार आहोत की जे महाराष्ट्रात घडलं नाही आहे. या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आज घोषणा करण्यात येते की जर शासनानं आम्हाला कर्जमाफी दिली नाही किंवा अतिवृष्टीची मदत आमच्या खात्यात टाकली नाही, हमीभावाचा कायदा केला नाही, तर आम्ही 1 तारखेला महाराष्ट्र दिनी महाराष्ट्रातील पीडित शेतकरी नॅशनल हायवेवर बिना पेंडॉलचं उन्हात आंदोलन करणार आहे. आणि त्या आंदोलनात हा शेतकरी त्यांच्या मुलाबाळासहित कर्जमाफी, अतिवृष्टीची मदत, हमीभावाचा कायदा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला कंपाऊंडची स्कीम आता नितांत गरज झाली आहे की शासनानं या अधिवेशनात कंपाऊंडचा विचार करत पाहिजे. या सर्व गोष्टीचा करून आम्ही आज निवेदन मॅडमला दिलं आहे. जर शासनाने याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात 1 तारखे म्हणजे 1 मेला हायवेवर आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आणि आमची तुमची भेट होणार आहे. हेच आमचं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला जाहीर जाहीर आव्हान आहे. आणि आता आम्ही माहिती आहे का आज रिझर्व्ह बँकेचा निषेध करू आलो की या देशात
अजय भाऊ, मला सांगा, विरोधी पक्षनेते म्हणत आहेत एकीकडे की जो नुकताच कुंभमेळा संपन्न झाला तर देशाचा कणा कोणता, म्हणजे पोशिंदा कोणता, साधू संत की शेतकरी?
अरे या देशात तर गोष्ट अशी झाली आहे की कुंभमेळ्यात मेलेल्या माणसाला 25 लाख रुपये आणि शेतकरी आत्महत्या करते तर 1 लाख रुपये, हत्ती मरते त्याला 5 लाख रुपये भेटते. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या देशात या शेतकऱ्याची एवढी कमी किंमत केली या शासनानं की ज्याची काही मर्यादाच नाही आहे. त्यानंतर आम्ही एक गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला की जर या शासनानं शेतकऱ्याची दखल घेतली नाही तर मूर्तिजापूर हे आंदोलनाचं केंद्रबिंदू राहणार आहे. आज जशी आम्ही उन्हात बाईक देऊन राहिलो अशीच आमची 1 तारखेला या नॅशनल हायवेवर उन्हात आंदोलन होणार आहे. शेतकऱ्याचं अन्नत्याग आंदोलन दिवसभराचं की सकाळी 10 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत सोनोरीच्या त्या गेट पासून तर आसरा फाट्यापर्यंत शेतकरी लोक बैलबंड्या, ट्रॅक्टर त्याच्या वाहनांची जमा होऊन शासनाचा जाहीर निषेध करणार आहे व रिझर्व्ह बँकेचा पण निषेध करणार आहे. आता आम्ही खुलेआम सांगतो की भारतीय रिझर्व्ह बँकेचा, भारतीय रिझर्व्ह बँकेचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या रिझर्व्ह बँकेचा, अदानी अंबानीची कर्जमाफी करते शेतकऱ्याची का करत नाही?
केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे. आज या देशात असा कायदा झाला म्हणून आम्ही आज सर्वजण मूर्तीवर तहसील आंदोलन करण्यासाठी आज निवेदन द्यायला आलो होतो.
आणि शेतकरी संघटना, New Young Club, Young Boys Club यांच्या संयुक्त विद्यमानानं आपण एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन आयोजित केलं आहे. या अन्नत्याग आंदोलन आपण यासाठी आयोजित केलं आहे वकील साहेब की साहेबरावजी करपे ही या देशातील पहिली आत्महत्या शेतकऱ्याची अधिकृत झालेली किंवा जी रेकॉर्डवर आली आहे की ज्या व्यक्तीनं कुटुंबासहित एका वेळेस दादा 4 जणांना आत्महत्या केली आहे, नवरा बायको 2 लेकरं.
ही आत्महत्या देशातील पहिली शेतकऱ्याची आत्महत्या आहे, म्हणून त्याचा आज स्मृती दिवस आहे. आपण सर्वजण.